तर बाबांनी लेकरांना आणला एवढा मोठा खाऊ, वेगवेगळ्या प्रकारची जलेबी आणि ॲपल आणले आणि गाणं गाणं म्हणून म्हणून त्यांना खाऊ घालायला येतो बाबा.
माझ्या भीमा, माझ्या भीमा.
कारण लेकराला इकडं आजोळाला आलं ना आईच्या इकडे की खेळायचं खूप नाद असते लेकरांना, म्हणून कधी कधी बाहेर जायचं. त्याच्यामुळे गाणे म्हणून म्हणून जवळ बसून बसून त्यांना कसं बसं खाऊ घातलं. याच्यानंतर घर गिर पुसायचं राहिलं होतं. ऋतुजा म्हणली होती मीच घर पुसते, कारण इकडं तरी कामाचं तेवढा उल्हास येत नाही, पण आई बाबाच्या इकडे गेली कामाचं खूप उल्हास येते. तर ऋतुजा पुसू लागली फरशी, तर <laughs> हसू लागली, मी तिचा व्हिडिओ काढत होते. आणि याच्यानंतर थोडंसं बाहेर बसलो आणि इथे एक वटा आहे आणि चिंचेचं झाड आहे, मोठं चिंचेचं झाड आहे आणि तितकं छान असता सावली घाल असती ना.
गेली का पळून पदू? गायब झाली, गायब झाली कोंबडी. कसं काय बल?
आणि ते आहे पदू आणि खूप क्यूट आहे, खूप बोलायला हुशार आहे. तर तिचा मी थोडासा व्हिडिओ काढत होते. याच्यानंतर आंघोळ वगैरे करून आले, जेवण वगैरे झालं होतं आमचं आणि बसले थोडंसं पुन्हा एकदा पारावर. पारावर बसलं म्हणजे खूप छान वाटते.
और देखिए ये लड़के क्या कर रहे हैं,
आणि इथे चालले यश, शशांक आणि त्याच्या फ्रेंडची मस्ती.
पीटा पीटी और झगड़ा झगड़ी, ये दोनों भी लड़का लड़की.
याच्यासाठी तर आजोळाला आवडतं ना, तिकडे खूप कंटाळा येते, ट्युशन शाळा ट्युशन शाळा. तर इथे बसले थोडीशी बाहेर वट्यावर. तर आई बसली होती वट्यावर भाजी गिजी खुडत आणि सगळ्या बायका बसल्या. तर खूप छान वाटतं असं वट्यावर सगळ्या एकत्र बसतात, गप्पा गोष्टी शेअर करतात.
होते ना.
त्याच्यानंतर शशांकला यशला आणली चप्पल बाबांनी, कारण शूज घालून तसेच फिरू
वाव.
अरे
लागले आणि म्हणून मुलं म्हणू लागले आम्हाला लगेच असं काढायचं.
बघू दे, हे याला तर मोबाईलच पाहिजे बाई.
तर त्याच्यामुळं बाबांनी चपल्या आणल्या, म्हणजे कसं लगेच काढता येते, खेळता येतं, परेशानी होत नाही. त्याच्यामुळे बाबांनी लेकरांना चपल्या वगैरे आणल्या आणि बाबा नेहमी गेल्या परत लेकरांना चपल्या सँडल घेतातच.
ए काय लावले?
तर याच्यानंतर आम्हाला जायचं होतं लग्नाला आणि संध्याकाळचं लग्न होतं, तर निघालो होतं आम्ही लग्नाला. जवळच होतं लग्न, तर बाळापूर इथं लग्नाला चाललो होतो आम्ही, आई मी आणि लेकरं. तर सर वगैरे तिकडेच आहेत शेलूला, तर शेलून सर येणार होते. तर चला आलो आहे मांडवामध्ये, सर वगैरे भेटले आम्हाला तिथंच. आणि शशांक उन्हानं थोडंसं त्याची परेशानी झाली आणि याच्यानंतर आले तर सर वगैरे पाणी आणतो म्हणले होते, तर बॉटल गिटल घेऊन गेले. तर याच्यानंतर लग्नाला खूप वेळ होता, तर नवरी नवरदेव अजून स्टेजवर का आले नव्हते. आणि ही सगळी मंडळी जी आहे ती ही मोठी काकू आहे माझी आणि सगळे आम्ही बसलो आता. सगळी माहेरची मंडळी आहे बघा माझी. तर खूप छान वाटलं सगळ्यांना. खूप वर्षानंतर भेट झाली, 2 ते 3 4 5 वर्षानंतर मला वाटतं कदाचित भेट झाली आणि खूप छान वाटलं सगळ्यांना. आणि इथे आई बाबा स्टेजवर गेले, यांना घेतला होता आहेर आम्ही, तर सर त्यांना आहेर वगैरे चढू लागले. आणि इथे थोडंसं होत होता फोटोशूट. नवरी नवरदेव काय अजून आलेच नव्हते, तर त्याला अजून थोडासा वेळ बाकी होता. तर इथे ही छोटी काकू आहे माझी, तर यांच्यासोबत गप्पा गोष्टी झाल्या थोड्या, फोटो वगैरे घेतला. आणि मागे सगळे जे आहेत ना, हे सगळ्या माझ्या माहेरचे लोक आहेत सगळं. तर सरांनी आणले होते हिंगोलीचे भजे. तर आम्ही लग्न वगैरे लागायला वेळ होता, तर त्याच्यामुळे खूप भूक लागली होती. तर त्याच्यानंतर खाल्ले आम्ही, अर्धा किलो भजे आणले होते हिंगोलीचे मुगाचे भजे. तर खाल्ले आम्ही लग्न वगैरे लागेपर्यंत. त्याच्यानंतर लग्न वगैरे मस्त लागले, खूप छान. आणि नवरी सांगायचं म्हणजे, विशेष सांगायचं म्हणजे नवरी आहे हिंगोलीला नर्स आणि भाऊ आहे माझा आर्मीमध्ये आहे, तर तो सध्या राहतो मुंबईला आणि वहिनी माझी इथे हिंगोलीला राहते, तर हिंगोलीला नर्स आहे. तर सगळे जेवायला वगैरे बसले, तर आपण कसं भूक पण इतकी लागली आणि घरचे असल्यामुळे पहिल्या पंक्तीत कसं बसावं, लोक काय म्हणतील, तर त्याच्यामुळं आम्ही थोडंसं उशिरा बसलो आणि भूक पण खूप लागली होती. वांग्याची भाजी इतकी भन्नाट दिसू लागली ना पात्रावर. त्याच्यानंतर बसलो, वाट बघत होती कधी कधी यांचं होते. त्याच्यानंतर गिफ्ट वगैरे तोपर्यंत दिली आम्ही. नवरी नवरदेवाने गिफ्ट आणलं होतं. तर आता दुसऱ्या पंक्तीमध्ये बसलो होतो आम्ही. अंकल आंटी बाजूला दीपाली आणि आई आहे, तर ती म्हणत होती लवकर लवकर खा पात्रावर. तर जेवण वगैरे आवरलं आणि निघालो होतो आता आम्ही शेलूकडे, गावाकडे. तर चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा. व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. बाय.